संत तुकाराम महाराजांना जगद्गुरू म्हटलं जातं. संत तुकाराम महाराज ज्या वेळेला जय जय रामकृष्ण हरी ह्या मंत्र जप करायचे त्यावेळेला यमाला सुद्धा थरकाप सुटत होता. एवढी भक्तीमध्ये एक निष्ठता होती. हो, संत तुकाराम महाराजांची एवढी भक्ती मोठी, एवढा भक्तीचा अधिकार मोठा की शेवटी अखंड सृष्टीचे मालक देवादेव भगवान विष्णुदेव स्वतः आले विमान घेऊन वैकुंठाला घेऊन गेले तर संत तुकाराम महाराजांना. तर बांधवांनो, त्या संत तुकाराम महाराजांनी एकदा पितळी भांड्याला हात लावला तर ते भांड सोन्याचं झालं. तर बांधवांनो, महाराजांनी हा चमत्कार केला नव्हता, कारण चमत्कारावरती संत तुकाराम महाराजांचा विश्वास नव्हता. परंतु हे भांड सोन्याचं का झालं त्याची एक छोटीशी सुंदर गोष्ट आपण आज ऐकणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर बांधवांनो, पुण्याच्या जवळ चिंचवडी नावाचं गाव होतं, चिंचवाडी. त्या गावामध्ये संत तुकाराम महाराजांची कीर्तनं चालायची. म्हणजे त्या गावातील लोक संत तुकाराम महाराजांना कीर्तनासाठी बोलत होते बघा. आणि त्याच गावाच्या जवळ म्हणजे पुणे शहर, आणि पुणे शहरातला एक ब्राह्मण होता, अतिशय गरीब परंतु ज्ञानवंत ब्राह्मण होता. आणि त्या ब्राह्मणाच्या मुलीचं लग्न करायचं होतं. ब्राह्मणाला काळजी पडली की पैसा आणायचा कुठून, द्रव्य आणायचं कुठून, हे सगळं. तर तो ब्राह्मण बांधवांनो रामायणाचा कथा सांगायचा. त्याच्या मनामध्ये विचार आला की एखाद्या गावामध्ये आपण जावं, सुंदर अशी रामायणाच्या कथा लोकांना सांगाव्यात आणि त्याच्यातून लोक मला काहीतरी दान करतील आणि त्या दानातून माझ्या मुलीचं मी लग्न करील. अशा आशेनं हा ब्राह्मण प्रामाणिक होता. तो निघाला. निघता निघता चिंचवाडी गावाच्या जवळ आला. सकाळचे 8 वाजले होते. नुकतीच लोक उठली होती, लोकांची घरातील कामं चालली होती. त्या ब्राह्मणाला वाटलं की 8 वाजले तरी अजून काही काही लोक झोपल्यात या ठिकाणी, म्हणजे ह्या गावातली लोक आळशी आहेत, माझं रामायणाचं प्रवचन हे काय ऐकणार नाहीत आणि या ठिकाणी मला दान काय मिळणार नाही. त्यावेळी बघा त्याने एका गृहस्थाला विचारलं की लोक आळशी कसली तुमच्या गावातली. त्या गृहस्थानं सांगितलं, अहो या गावामध्ये संत तुकाराम महाराजांचं kirtan 1 महिना झालं चाललंय आणि हे kirtan bhajan जवळजवळ पहाटे 4-5 वाजेपर्यंत चालू असतं आणि तिथून पुढं लोक घरी जातात, थोडंसं झोपतात आणि सकाळ परत आपल्या नित्य रोजची कामं चालू करतात. हो, आळशी नाहीत लोक. तर हे सगळं ऐकल्यानंतर त्या ब्राह्मणाच्या मनामध्ये आलं की संत तुकाराम महाराज या ठिकाणी येतात, kirtan सांगतात, यांचंच लोक ऐकतील, माझं काय ऐकणार नाहीत बाबा. म्हणून हा ब्राह्मण निराश होऊन त्या गावातून बाहेर चालला होता बघा. आणि त्यावेळेला संत तुकाराम महाराज त्या गावामध्ये आले बघा. परत एका गृहस्थानं झालेला हा सगळा प्रकार त्या ठिकाणी सांगितला बघा महाराजांना. महाराजांना फार वाईट वाटलं. त्यांनी ओळखलं की हा ब्राह्मण फार प्रामाणिक आहे, अतिशय हुशार आहे, ज्ञानी आहे. अहो स्वतः जगद्गुरु संत तुकाराम महाराज पटकन जोरात गेले आणि त्या ब्राह्मणाला वेशीवरतीच अडवलं बघा. त्याला सांगितलं, अरे बाबा तू गावात चल, तू रामायणाचं प्रवचन या गावामध्ये सांग, मी स्वतः खाली बसेल प्रवचन ऐकायला, गावातली लोक भरपूर येतील ते माझ्यामुळं, आणि तुला त्या ठिकाणी दान मिळेल आणि तुझ्या मनातली सगळी इच्छा पूर्तता होईल बघा या ठिकाणी. ब्राह्मणाला वाटलं खरंच, आणि ब्राह्मण तो परत आला बघा. आणि गावातील लोकांना संत तुकाराम महाराजांनी स्वतः सांगितलं की संध्याकाळी मंदिरामध्ये रामायणाचं प्रवचन आहे, सगळ्यांनी या. आणि त्यावेळेला बघा संध्याकाळी प्रवचन चालू झालं मंदिरामध्ये रामायणाचं. बांधवांनो, हजारो लोक गावातली त्या ठिकाणी. संत तुकाराम महाराज स्वतः पुढे बसले होते बघा. या ब्राह्मणानं जे प्रवचन चालू केलं अतिशय सुंदर त्याची वाणी होती, विचार होते, माहिती होती सगळी रामायणाची, तो सांगत होता. महाराजांना सुद्धा आवडली बघा. सगळ्या लोकांनी मन लावून हे सगळं ऐकलं. आता ह्या ब्राह्मणाला दान द्यायचं कसं? न बघा तिथल्या गावातल्या लोकांनी सांगितलं की या ब्राह्मणाला काय मिळेल ते, ज्याची जशी परिस्थिती असेल तसं या ब्राह्मणाला आपण दान करू. दुसऱ्या दिवशी तो कार्यक्रम ठेवला आयोजकांना बघा. प्रत्येक गावातल्या लोकांनी दान करायचं ठरवलं या ब्राह्मणाला. परंतु बांधवांनो, त्या गावामध्ये असा एक व्यक्ती होता, अतिशय कंजूस सावकार होता. तो कधीही कीर्तनाला, भजनाला, कुठल्या कार्यक्रमाला कधीही येत नव्हता बघा सप्त्याला, कारण लोक दान मागतील म्हणून बघा. इतका कंजूस होता. त्याला माहीत पडलं होतं की आज संध्याकाळी या ठिकाणी kirtan झाले, म्हणजे प्रवचन झाले रामायणाचं. म्हणून तो बघा दुसऱ्या दिवशी सकाळी घरात कुलूप लावलं, सगळ्या आपल्या मौल्यवान वस्तू तिजोरीत ठेवून बायकोला सांगितलं काय द्यायचं नाही, मी परगावी चाललोय बघा. एवढा कंजूस माणूस होता, त्याने आजपर्यंत दान हे केलंच नव्हतं कधी बघा. बायको फार गायवाया करायला थोडंच तरी काहीतरी द्या, पण तो तयारच नाही. तो कुलपाच्या आत सगळं ठुलं, चावी कमरेला अडकवलं आणि निघून गेला बघा. सगळी लोक जसं मिळेल तसं त्या ब्राह्मणाला त्या ठिकाणी दान करत होते बघा. कोणी कपडे देत होतो, कोणी पैसे देत होतं, जे काय मिळेल ते आपल्या परिस्थितीनुसार. अहो त्या सावकाराची जी पत्नी होती फार दयाळू होती हो. तिच्या मनामध्ये आलं की जीवनामध्ये काहीतरी आपण दान करावं, पण काय करावं? जे आयोजन केलं तर त्या लोकांनी सगळे आली त्या सावकाराच्या घराच्या समोर. त्या पत्नीचा चेहरा दुःखी झाला. तिने सांगितलं, अहो माझ्याकडे काही नाही हो, माझे पती तर असे आहेत, तुम्हाला माहिती आहे ते सगळे कसे आहेत. तिजोरीला कुलूप लावून सगळं मौल्यवान वस्तू आत ठेवून ते निघून गेले. त्यावेळेला तिथल्या लोकांनी सांगितलं, तुझ्याकडं जे काय असेल ते तू दे. आणि त्यावेळेला बांधवांनो एक हंडा होता फुटका, तांब्याचा असा फुटका बोळ पडलेला. ती पत्नी म्हणाली, ही घेता का हो तुम्ही? अहो ती सगळी मुलं आणि ते आयोजक म्हणजे घेतो आम्ही. आणि ते भांडं घेतलं आणि घेऊन गेले. ब्राह्मण त्या ठिकाणी बसला. संत तुकाराम महाराज स्वतः बघा. आणि जी आयोजक मंडळी होती, म्हणजे ज्यांनी सगळे नियोजन केलं होतं गावातील, त्यानं त्या ठिकाणी सांगायला चालू केलं की कुणी कुणी काय वस्तू दिल्यात बघा. आणि ज्या वेळेला या सावकाराच्या पत्नीच्यावर वेळ येते त्यावेळेला त्यानं काय सांगितलं माहिती की सावकाराच्या पत्नीनं सोन्याचा हंडा दिलाय. म्हणजे या ब्राह्मणाला सगळी लोक ख्याख्या करून हसायला लागली हो. आणि त्याच वेळा बांधवांनो, हे सगळं जे दान देण्याचं काम चालू होतं ते संत तुकाराम महाराजांच्या हातातून चालू होता. प्रत्येक येणारी वस्तू संत तुकाराम महाराज हात लावायचे आणि त्या ब्राह्मणाला द्यायचे. असं करता करता ज्या वेळेला तो नाव पुकारलं की सोन्याचा हंडा गळक्या हंड्याला बघा, आणि जसा संत तुकाराम महाराजांनी त्या फुटक्या हंड्याला हात लावला बांधवांनो, चमत्कार झाला ना, अक्षरशः खरोखर तो हंडा सोन्याचा झाला. सगळी लोक चकित पडली. संत तुकाराम महाराजांना तुम्ही हात लावला म्हणून सोन्याचा झाला. त्यावेळेला बांधवांनो संत तुकाराम महाराजांनी सांगितलं की मी हात लावला म्हणून हा हंडा सोन्याचा नाही झाला. जी दान देणारी व्यक्ती आहे तिच्या मनामध्ये प्रामाणिकपणाचा भाव येतो दान देण्याचा, अतिशय प्रामाणिकपणा, मन मोकळे करून दिलेलं हे दान आहे सगळ्यामध्ये, म्हणून ते दान देवाला सुद्धा कळालं, म्हणून देवानं तो हंडा सोन्याचा केला बघा. म्हणजे विचार करा बांधवांनो, दान देणं हे जरूरच आहे, परंतु दान देताना आपला भाव मनामधील चांगला पाहिजे बघा, निस्वार्थ भाव पाहिजे, हे संत तुकाराम महाराजांनी सांगितले बघा. म्हणून बांधवांनो, आजच्या कलयुगात सुद्धा आपण ज्यावेळेला दान देतो ना, ज्याला गरज आहे त्याला नक्की दान करा, परंतु ते दान देताना मोकळ्या मनानं दान करा. दान केलेलं ढोढा कधी करू नये, अगदी मोकळ्या मनानं दान करायचं. पण खरंच बांधवांना कळकळीची विनंती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक अशी गरीब लोक आहेत की ज्याच्या मुलं शिक्षणासाठी पैसा नाही बघा. गरीब माणसांना आपण नक्की दान करा की ज्याच्या मुलाला शिक्षणाला पैसा कमी पडतोय, जो आजारी आहे, ज्याला खायला काय नाही, ज्याला गरज आहे त्याला नक्की आपण दान करा बघा. आपल्या जीवनात जी कमावतो आपण त्यातलं 10% होईना दान करणं हे गरजेचं आहे. तर बांधवांना, सुंदर अशी ही छोटीशी गोष्ट आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की आपण लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा. म्हणजे अशा अनेक गोष्टी अध्यात्मावरील आपल्याला नक्की पोचतील बघा. आणि जीवन जगण्यासाठी, सुंदर जीवन जगण्यासाठी नक्की उपयोगी पडतील बघा. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या बघा. जय हिंद, जय भारत.